नमस्कार मंडळी, गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. काही अटीतटीचे मतदारसंघ आहेत. संपूर्ण देशाचे ह्या मतदारसंघाकडे लक्ष लागलेले आहेत. सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे व सुनेत्रा पवार यांच्यामध्ये लढत झाली असून या ठिकाणी सुप्रिया सुळे हे विजय होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा मतदारसंघ असलेला तो म्हणजे उस्मानाबाद. ह्या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर व अर्चना पाटील यांच्यात लढत झाली असून ह्यात ओमराजे निंबाळकर यांचा विजय होणार असल्याचे भाकीत वर्तवले जात आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे लातूर. लातूर मतदारसंघातून शिवाजी काळगे व विरुद्ध सुधाकर शिनगारे यांच्यात लढत झाल्याचे पाहण्यास मिळाले असून या ठिकाणी शिवाजी काळगे हे विजय होणार असल्याचे सांगितले जात आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ आहे या ठिकाणी अटीतटीचा मतदारसंघ असलेला जालना. जालन्यामध्ये काळे विरुद्ध दानवे यांच्यात लढत झाल्याचे पाहण्यास मिळाले असून ह्या ठिकाणी डॉक्टर कल्याण काळे हे विजय होणार असल्याचे समोर येत आहे. तर त्यानंतर संभाजीनगर या ठिकाणी चंद्रकांत खैरे व इम्तियाज जलील यांच्यात लढत झाली असून मराठा एकजुटीमुळे चंद्रकांत खैरे यांचा विजय या ठिकाणी होणार असल्याचे बोलले जात आहे. तर त्यानंतर अटीतटीचा व जातीपातीचा आलेला मतदारसंघ म्हणजे बीड. बीड मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत झाली असून ह्या ठिकाणी बजरंग सोनवणे हे विजय होणार असल्याचे सांगितले जात आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ अहमदनगर ह्या ठिकाणी निलेश लंके विरुद्ध डॉक्टर सुजय विखे यांच्यात लढत झाली असून ह्या ठिकाणी निलेश लंके हे विजय होणार असल्याचे सांगितले जात आहे. हे होते अटीतटीचे मतदारसंघ. असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये आपले मत नक्की नोंदवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.